तर ओम साईराम. तर आत्ताच आपण इच्छापूर्ती गणपती महाराजाचे दर्शन घेऊन चाललेलो आहे वरती चंद्रेश्वर महादेव प्राचीन मंदिर बघण्यासाठी. तर चला जाऊया चंद्रेश्वर महादेव मंदिर बघण्यासाठी. तर ओम साईराम. तर आता आपण पोहोचलेलो आहे चंद्रेश्वर महादेव मंदिराच्या मेन गेटपाशी. तर तुम्ही वरती मंदिराकडे जाण्यासाठी तुम्हाला पहिला टोल लागेल. तिथे 30 रुपयाची पावती फाडून मगच तुम्हाला मध्ये एंट्री भेटणार आहे. तर आता आपण टोलपाशी आलेलो आहे वरती महादेवाच्या चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी. तर समोरच बघू शकता इथं टोल आहे. 30 रुपयाची पावती फाडल्यावर मध्ये गाडी सोडतात, मग आपण वरती जाऊ शकतोय. तर आता आम्ही पावती फाडलेली आहे 30 रुपयाची. तर आम्ही चाललेलो आहे आता वरती चंद्रेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊया चंद्रेश्वर महादेव मंदिर बघण्यासाठी. मेन गेट पासून चंद्रेश्वर महादेवाचे मंदिर वरती 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर जाताना नागमोडी रस्ता लागतो, त्यामुळे आपली गाडी सावकाश चालावी आणि आपली काळजी घ्यावी. तर ओम साईराम. तर आता आपण पोहोचलेलो आहे वरती चंद्रेश्वर महादेव मंदिराच्या गडापाशी.
चंद्रेश्वर महादेव आहे.
तर खाली पार्किंगची जागा आहे, आपण गाडी पार्किंग करून आता दर्शनासाठी चाललो आहे.
जरा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहे चंद्रेश्वर महादेव.
तर चला जाऊया दर्शनाला.
काय म्हणतोय? चला, तर आम्ही चाललेलो आहे आता चंद्रेश्वर महादेव मंदिराकडं. हा.
श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर. हर हर महादेव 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 महादेव. आवाज रे महादेव.
तर आता आपण गाडी पार्किंग करून चाललेलो आहे चंद्रेश्वर महादेव प्राचीन मंदिर बघण्यासाठी. समोरच गेट आहे, गेटमधून आपल्याला एंट्री करायची आहे आणि समोरच बघू शकता बोर्ड लावले आहे, फक्त दर्शनासाठी येणाऱ्या हिंदू भाविकांना प्रवेश. तर चला जाऊया आता दर्शनाला. तर हर हर महादेवाच्या घोषणा देत तर आमचे मित्रमंडळी आलेले आहे दर्शनाला. तर आता आपण चप्पल काढून मंदिरात जाणार आहे दर्शनासाठी. तर चला जाऊया दर्शनाला. चांदवड गावाच्या उत्तरेला तामकडा परिसरात एका डोंगरकड्यावर श्री चंद्रेश्वर महादेवाचे पुरातन स्थान आहे. त्या स्थानाचा महिमा असा आहे की भोजराजा विक्रम याची श्री शनिदेवाच्या वक्रदृष्टीतून मुक्तता झाल्यावर चांदवडचा राजा चंद्रसेन याने आपली मुलगी चंद्रकलेचा विवाह राजा विक्रमाशी याच गडावर लावून दिला व 52 मंदिरांची स्थापना केली. पण मुघलांच्या हल्ल्यात हा परिसर नष्ट झाला व नंतर या परिसराला ग्रहण लागले. त्यानंतर येथे चंद्रेश्वराचे पहिले महाराज श्री दयानंद स्वामी आलेत. त्यांना या जागेचा स्वप्नात दृष्टांत असल्याचे म्हणतात. आज जेथे मंदिर आहे तो भाग शेणामातीने भरलेला होता. बाबांनी तो स्वच्छ करून तेथे श्री शंभूंची पुनर्स्थापना केली. आजही चंद्रेश्वराला मुख्य मंदिरासमोर स्वामी दयानंदांची समाधी व श्री सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे. चौघडा फ्रॉम 14th century. येथे भग्न अवस्थेतला 17व्या शतकातला चौघडा बघायला मिळतो. महाराज दयानंदानंतर श्री विद्यानंद यांनी ती 52 मंदिरे बांधण्याचा संकल्प सोडला. काही मंदिरे बांधली सुद्धा, पण संकल्प अपूर्णच राहिला व स्वामींनी स्वामींना देवाज्ञा झाली. त्यानंतर तिसरे चंद्रेश्वर बाबा श्री बन्सी पुजारी महाराज, चौथे श्री दयालाल पुरीजी महाराज यांनी परिसरात भरपूर सुविधा केल्यात. सध्या जयदेवपूरची महाराज मंदिरांचा कारभार बघतात. मंदिरांचे सर्व अधिकारी श्री संस्थान महामंडलेश्वर हरिद्वार यांच्याकडे आहेत.
चंद्रेश्वर मंदिर हे अतिशय सुबकरित्या कोरलेल्या कलात्मक मूर्त्यांमुळे आकर्षक दिसते. सभामंडपात कोरीव कामांचा उत्तम नमुना असणारा नंदी लक्ष वेधून घेतो. गाभाऱ्यातील सुबक शिवलिंग मनोरम आहे. थोडे पुढे गेल्यावर गणेश टाके आहे. टाक्यातले थंडगार पाणी पिल्यावर सारा थकवा नाहीसा होतो. बारामाही पाणी हे या गणेश टाकींचे वैशिष्ट्य आहे. दर सोमवारी, श्रावण सोमवारी, संपूर्ण श्रावण महिना, महाशिवरात्री, हरिभेट, कोजागिरी पौर्णिमा, स्वामी दयानंदांची पुण्यतिथी व अन्य धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. तसेच उत्सवात गावातून पालखी निघते. पालखीत भगवान शिवांचा चांदीचा मुखवटा, शेषनाग, बाबांची प्रतिमा, दागिने ठेवतात. यावेळी सुवासिनी चंद्रेश्वराची पूजा करतात. श्रावणात 1 लक्ष बिल्वदले ओम नमः शिवाय या जपाने शिवलिंगावर वाहतात. तीर्थक्षेत्रावरून आणलेल्या पाण्याच्या कावडी महाअभिषेकाच्या वेळी शिवलिंगावर अर्पण करतात. श्रावण समाप्तीला महाप्रसादाचा व सत्यनारायणचा कार्यक्रम होतो. आज श्री जयदेवपुराची महाराजांमुळे परिसरात भेकडगाईंची गोशाळा आहे. मंदिरात जाण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटच्या पायऱ्या बांधलेल्या आहे. नवीन रस्त्यामुळे भाविकांच्या गाड्या थेट गडावर पोहोचतात. आता चंद्रेश्वर गड भाविकांच्या एक आवडीचं पिकनिक स्पॉट बनलेला आहे. अशा या पावन चंद्रेश्वर गडाला व परिसराला बघण्यासाठी एकदा अवश्य चंद्रेश्वर महादेव मंदिराला व चांदवडला भेट द्या. हर हर महादेव.
हर हर महादेव. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.